नमस्ते फ्रेंड्स, Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आज आपण कच्च्या केळीचे वेफर्स क्रंची आणि कुरकुरीत एकदम कसे बनवायचे हे बघणार आहोत या ब्लॉगमधून. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर त्यासाठी मी इथे काही कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. कच्च्याच घ्यायच्या आहेत आपल्याला केळी, थोड्या पिवळसर किंवा पक्व घेऊ नका, नाहीतर मग ते स्लाईस आहे ना किंवा ते वेफर्स आपल्याला असे आंबट लागतात. तर जे बटाट्याचं साळायचं आहे त्याच्या साहाय्याने ना मी अशी वरची जी लेअर आहे ही काढून घेतली चाकूच्या साहाय्याने. अगोदर देठाची आणि बुडाची बाजू कट करून या पद्धतीने अशी वरची लेअर काढून घेतली आहे. तर आपल्याला जी वरची लेअर आहे ही काढायची आहे, परंतु पूर्ण पण नाही काढायची की केळ पूर्ण व्हाईट होईल असं. तर त्याचं कारण असं आहे, तर हे बघा या पद्धतीने मी सर्व साळून घेतलं केळी. त्याचं कारण असं की ती जी हिरवी लेअर ठेवली ना आपण, त्याच्याने ना वेफर्स एकदम क्रंची कुरकुरीत होतात. तर एका लोखंडी कढईमध्ये मी तेल एकदम कडक तापवून घेतलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडी मीडियम केली आणि त्यावरती एका वेळी एकाच केळीचे स्लाईस आपल्याला पाडायचे आहेत. तर जे स्लायसर आहे वेफर्स बनवायचं ते आपल्याला अशा पद्धतीने सेट करायचं आहे की जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असे मस्त असे मीडियम वेफर्स आपल्याला तेलात टाकायचे आहे. पातळ पण छानच लागतात, पण ते जळून उठतात आणि जाड आहे ना नंतर नरम पडतात, त्यामुळे शक्यतो मीडियम साईजचेच पाडा. तर हे बघा या एका वेळी मी एकच केळी ही तेलामध्ये टाकली आहे आणि एकसारखं आपल्याला खालीवर करत राहायचं आहे, म्हणजे सर्व स्लाईस हे एकसारखे तळल्या जातील आणि वेफर्स एकदम क्रंची कुरकुरीत होतील. आणि टाकताना आपल्याला थोडं फास्ट टाकायचं आहे, कारण आपण कसं अगोदर थोडे टाकले आणि नंतर मग हळूहळू बाकीचे टाकले ना की आधीचे कडक होतात आणि नंतरचे मग नरम राहतात, त्यामुळं ही प्रोसेस करताना थोडीशी फास्ट करायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने मी हे बघा असे लालसर होईपर्यंत तळून घेतले आणि एकदम क्रंची कुरकुरीत असे हे वेफर्स झालेले आहेत. काढताना आहे ना आपल्याला एखाद्या चाळणीतच काढायचे आहे, ताटात नाही काढायचे. चाळणीत काढायचा फायदा असा होतो की एअर आहे ना हा खालून वरून पास होतो छान आणि ते क्रंची कुरकुरीत राहतात, नरम पडत नाही. एअर टाईट डब्यात बरणीत जेव्हा आपण भरून ठेवतो ना 15-15 दिवस ते कुरकुरीत राहतात. तर आता मी दुसरा प्रकार दाखवते तुम्हाला. तर मी ही एक केळी घेतली आणि ती मध्यभागी अशी कट केली आणि ती अशी आपल्याला उभी पकडून त्याचे असे उभे स्लाईस तेलामध्ये मी पाडून घेतले आहेत. तर हे पण वेफर्स खूप छान लागतात, लहान मुलांना हे पकडायला सोपे जातात. तर या पद्धतीने तर हे पण आपल्याला एका वेळी एकच केळी तेलामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित असे आपल्याला हे पण खालीवर करून परतवत कडक असे क्रंची कुरकुरीत याचे पण वेफर्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत.
आपण हे वेफर्स हे कमी क्वांटिटीत करतो, त्यामुळं कसं आहे, केळी साळल्यानंतर नाही धुतली नाही पुसून घेतली तरी चालतं. एकदम क्रंची कुरकुरीत होतात, आपला वेळ पण वाचतो. आणि हाताला आहे ना, जेव्हा आपण केळीची जी साली काढतो ना त्यावेळेस थोडंसं तेल लावलं ना तर हात काळे पडत नाही. हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगायची विसरले, त्यामुळे आत्ता सांगते की आपले बोटं आहेत ना हे काळे पडतात ज्यावेळेस आपण केळी साळतो तेव्हा थोडंसं तेल लावून घ्या. तर सर्व वेफर्स मी आता एका ताटामध्ये काढून घेतले आहेत आणि त्यावरती थोडंसं मीठ टाकलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरेपूड, चाट मसाला, लाल मिरची पावडर, मसाले जे काही तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही यावरती स्प्रेड करू शकता. आणि एका एअरटाईट बरणीमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचे आहे. तुम्ही जितकं हवाबंद बरणीत ठेवाल नाही तितके जास्त दिवस ते कुरकुरीत क्रंची राहतात. पण आमच्या घरात हे जास्त दिवस टिकतच नाही, त्यामुळे कसं आहे मुलांना खूपच आवडतात, लहान मुलांना आणि मोठ्यांना पण आवडतात मध्ये टाइमपास खायला. तर नक्कीच तुम्ही असे हे केळीचे वेफर्स करून बघा आणि कसे झाले मला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद. Bye bye.